रायगडमधील नेत्यांसह कार्यकर्त्यांना विनंती, पालकमंत्री पदाचा वाद चव्हाट्यावर नेऊ नका, सीएम फडणवीसांनंतर चंद्रशेखर बावनकुळे स्पष्ट बोलले. महायुतीमध्ये सर्व आलबेल राहील याची जबाबदारी भाजपची जास्त आहे. यासाठी मी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis पुढाकार घेत आहोत की महायुतीत कुठेही ठिणगी पडू नये. पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल अशी व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केली असून तो गुंता ते सोडवतील. रायगडमधील तीनही पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून मी विनंती करतो की वाद चव्हाट्यावर नेऊ नयेत. त्यांनी आपापल्या नेत्यांसोबत बसून वाद सोडवावेत. जाहीर वक्तव्य करणं योग्य नाही. रस्त्यावर वाद न होता आपापल्या नेतृत्वासमोर वाद सोडवले पाहिजेत, असे आवाहन करत भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पालकमंत्री पदाच्या पदावादावर भाष्य केले. ते नागपूर येथे बोलत होते आणि यावेळी त्यांनी इतर अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तयारीसंदर्भात पुढे बोलताना ते म्हणाले की आम्ही ऐंशी जिल्हाध्यक्ष नेमले आहेत, एक हजार दोनशे बत्तीस तालुका अध्यक्ष नेमले आहेत, एक लक्ष बूथ समित्या नेमल्या आहेत. लवकरच प्रदेश अध्यक्ष संदर्भातला निर्णय होईल आणि उद्याही निवडणूक आज झाल्या तरी आणि महायुती तयार आहे. ऑक्टोबरपर्यंत निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. राज्य सरकार निवडणूक आयोगाला त्यासाठीचे सर्व संसाधन देत आहे. लवकरच निवडणुका झाल्या पाहिजेत, कारण खालच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. तेरा हजार पदांसाठीची ही निवडणूक असणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात तेरा हजार नवीन नेतृत्व तयार होईल, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
नाही, महायुतीमध्ये आलबेल ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी म्हणून आमची जास्त आहे. मी आणि माननीय मुख्यमंत्री नेहमीच पुढाकार घेतो आहे. पक्ष म्हणून आम्ही पुढाकार घेतो आहे, मुख्यमंत्री सरकार म्हणून पुढाकार घेतो आहे की महायुतीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठेही ठिणगी पडू नये. पालकमंत्री पदाचा तिढा सुद्धा लवकर सुटेल अशी व्यवस्था माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्री पालकमंत्री पदाचा तिढा सोडवतील. तिसरा राहिला रायगडच्या पॉलिटिकल वारचा, तर रायगडच्या माझ्या सर्व भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमधल्या युतीमधल्या महायुतीमधल्या सर्व नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्ष भाजपा म्हणून सर्वात मोठा पक्ष म्हणून एक विनंती राहणार आहे की चव्हाट्यावर वाद नेण्यापेक्षा आपापल्या नेत्याशी बसून आपापले वाद सोडवता येतात. जाहीर वक्तव्य करणे महायुतीमध्ये काही योग्य नाही. माझा सल्ला द्यायची काही फार मी एवढा मोठा नाही आहे की मी पक्ष कुठल्या पक्षाला सल्ला देईन, पण एक महायुती म्हणून जर भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष म्हणून जे आता रस्त्यावर जे वाद काही होतात ते न होता आपापल्या नेतृत्वाशी बोलून वाद संपवले पाहिजे असं मला वाटतं.
ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहे असं सांगितलं जातं. ऑक्टोबरमध्ये निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. भाजपची तयारी आहे का? भाजप सदैव तयार असते. ऑक्टोबरमध्ये निवडणुका जर झाल्या, तुमची सध्याची तयारी आहे का? काही ठिकाणी प्रदेशाध्यक्ष वगैरे पासून सगळे खालपर्यंतचे अ, नियुक्त्या ज्या आहेत त्या काही ठिकाणी अड- अडल्या आहेत.
कुठलीही नियुक्ती अडली नाही. ऐंशी जिल्हे पूर्ण झाले, बाराशे बत्तीस तालुके पूर्ण झाले, एक लक्ष बूथ पूर्ण झाले आहे, दीड कोटी प्राथमिक सदस्यता झाली आहे, एक लाख जवळपास सक्रिय सदस्यता झाली आहे. आता प्रदेश अध्यक्षाचा निर्णय लवकरच होईल, कारण आमच्याकडे आता संघटन पर्व पूर्ण झाला आहे. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, उद्याही निवडणूक लागली तरी भाजपा तयार आहे, महायुती तयार आहे. पण तसं जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा जर संपूर्ण सारांश बघितला तर ऑक्टोबरपर्यंत निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या पाहिजे, कारण त्याकरता लागणारं संपूर्ण संसाधनं हे निवडणूक आयोगाला राज्य सरकारने उपलब्ध केले पाहिजे. तशी तयारी राज्य सरकारची आहे असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंच आहे. ऑक्टोबरपर्यंत निवडणुका झाल्याच पाहिजे, कारण आता खाली सुद्धा मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेत, महानगरपालिकेमध्ये अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता दूर झाली पाहिजे. तेरा हजार पदाच्या निवडणुका आहे, त्यामुळे तेरा हजार नवीन नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तयार होईल. तेरा हजार नवीन नेतृत्व तयार होतील, जिल्हा परिषदचे मेंबर होतील, पंचायत समिती होतील, नगरसेवक होतील, महानगरपालिकेचे कॉर्पोरेटर येतील, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधानसभे विधान परिषदच्या निवडणुका होईल. त्यामुळे एक मोठा महाराष्ट्रामध्ये ही जे गॅप पडलेली आहे आणि शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था असल्याशिवाय विकासाचा मार्ग मोकळा होत नाही. आता प्रशासकीय राज्य आहे, जोपर्यंत लोकप्रतिनिधीचं इन्व्हॉल्वमेंट विकासाच्या कामात राहणार नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. म्हणून मोदींचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार आणि आमचे स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही एकत्रितपणे काम केलं तर समाजाला जास्त न्याय मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.